जे चक्रीवादळ आहे याचं जे काही प्रमाण आहे ते कसं असणार आहे, कुठे कुठे कशा पद्धतीने पाऊस पडणार आहे, या सगळ्याविषयी पुणे वेधशाळेचे हवामान तज्ज्ञ एस डी सानप हे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की आता चक्रीवादळ जे आहे ते समुद्रामध्ये स्थिरावतंय, कोणत्या बाजूला फिरतंय आणि त्याचा परिणाम कसा असणार आहे?
येस, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे, त्याचं नाव मोंथा असं आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक डिप्रेशन आहे, ते काही अजून सायक्लॉनमध्ये फॉर्म झालेलं नाही आणि तशी काही परिस्थितीही दिसत नाही. तर जे बंगालच्या उपसागरामध्ये जे तयार झालेलं मोंथा चक्रीवादळ आहे त्याचं जी दिशा असणार आहे किंवा जो ट्रॅक असणार आहे तो कोस्टल आंध्र प्रदेशपासून वरती जाण्याची शक्यता आहे. जसं आपण इथं बघू शकता की हे जे बंगालच्या उपसागरामध्ये हे जे पांढरे पॅचेस दिसत आहेत किंवा जे ढगं दिसत आहेत ते असोसिएटेड विथ the cyclone आहे आणि इथं अरबी समुद्रामध्ये जे दिसत आहेत ते डिप्रेशन रिलेटेड आहेत. आणि जर त्याचा ट्रॅक जर बघाल तर तो अशा पद्धतीने असण्याची शक्यता आहे की आता सध्या ते इथं आहे, त्याचा प्रवास इथून सुरू झाला होता आणि इथपर्यंत ते आलेलं आहे आणि मागील चोवीस तासांमध्ये ते इंटेन्सिफाय होऊन सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म झालेला आहे आणि त्याची पुढे अशा पद्धतीने जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच कोस्टल आंध्र प्रदेश असेल, त्याचबरोबर छत्तीस छत्तीसगडचा काही पार्ट असेल किंवा मग साऊथ ओडिसाचा काही पार्ट असेल, त्याला ते इम्पॅक्ट करण्याची शक्यता आहे.
मुळात आता आपण पाहतो की देशभरात ही स्थिती आहे, मात्र महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या भागात, विशेषतः मुंबई कोकणच्या भागात काय परिस्थिती राहील आता?
Yes yes हां, आता आपण काल दिलेले वॉर्निंग्ज आहेत त्या अपडेट झालेल्या आहेत आजसुद्धा आणि आपण बघू शकतो की येणारे दोन ते तीन दिवस जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्या आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन ते तीन दिवस असण्याची शक्यता आहे.
एकूणच आपण पाहतो की अठ्ठावीस पासून तर आता एकोणतीस, तीस आणि एकतीसला ही जी परिस्थिती आहे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट असणार आहे किंवा ऑरेंज अलर्ट असणार आहे किंवा कुठे पावसाची परिस्थिती ही कमी असणार आहे हे आपल्याला सविस्तर कसं सांगता येईल?
येस, आता ॲक्च्युली हे कालचं दिलेलं प्रेडिक्शन्स आहे, त्यामध्ये बदल अपेक्षित आहेत. आज परत हे अपडेट होईल काही वेळानंतर. तर आजच्या प्रेडिक्शननुसार मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये आज मेघगर्जनेसह आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आपण म्हणता येईल की मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या आणि परवा वर्तवली गेलेली आहे.
तर विशेषतः शेतकऱ्यांनी अनेक ठिकाणी पेरणीसाठी रब्बी हंगामाची जी निवड केलेली असते, या रब्बी हंगामामध्ये या पावसामुळे शेतकऱ्यांना आता काळजी घ्यावी लागणार आहे. हा पाऊस पुढचे दोन ते तीन दिवस असाच राहणार आहे सातत्याने आणि त्यानंतर हा पाऊस कमी होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना शेतामध्ये वापसा मिळण्याची शक्यता आहे आणि नागरिकांची देखील पावसाच्या बाबतीतली ही जी चिंता आहे ती कमी होण्याची चिन्ह आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.